नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कृष्ण जन्माष्टमी विशेष सुंठवड्याची रेसिपी बघणार आहोत. हा सुंठवडा रामनवमी, हनुमान जयंती, दत्त जयंती यावेळेस आवर्जून केला जातो. अतिशय पौष्टिक असतो. याला काही ठिकाणी पंजिरीसुद्धा म्हटलं जातं. चला तर मग झटपट याची रेसिपी बघूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये एक वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. हलक्याशा गुलाबी रंगावर हे सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खरपूस असं हे खोबरं भाजलं गेलं पाहिजे. मी हे खोबरं भाजून घेते तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, खोबरं छान खमंग भाजलं गेलं आहे. त्याच पॅनमध्ये आता आपल्याला एक मोठा चमचा भरून साजूक तूप आणि अर्धी वाटी साधारण धन्याची पावडर टाकून घ्यायची आहे. धन्याची पावडर नसेल तर तुम्ही धने भाजून त्याची पावडर करून मग ती साजूक तुपात भाजली तरीही चालेल. पण इथे माझ्याकडे रेडी होती धना पावडर, त्यामुळे मी अर्धा वाटी इथे धना पावडर घेतली आहे. खमंग अशी ही भाजून घ्यायची आहे. भाजत असताना सतत हलवत राहायचं, बिलकुल कढईला किंवा पॅनला लागू द्यायची नाही आहे. यातून असा थोडासा सुवास यायला लागला की लगेचच ती एका ताटामध्ये काढून पूर्णपणे गार करायला ठेवायची आहे. आता त्याच पॅनमध्ये एक छोटा चमचा इतकं साजूक तूप आणि 5 ते 6 काजूचे तुकडे करून घेतले आहे आणि 5 ते 6 बदाम होते ज्याचे मी तुकडे करून घेतले आहे. हलक्याशा गुलाबी रंगावर ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरीही चालेल किंवा तुम्ही तुमच्या आवडीचे अजून कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड केले तरीही चालेल. आता हे बघा, इथे हे दोघंही पदार्थ छान धना पावडर आणि सुकं खोबरं गार झालं आहे. हाताने सुकं खोबरं थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी माझ्या आईची आहे. ती ज्या पद्धतीने ही सुंठवडा बनवते तीच पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. आता धना पावडर आणि सुकं खोबरं व्यवस्थित मिक्स करायचं. यामध्ये 4 वेलदोडे होते ज्याची पावडर करून मी यामध्ये ॲड केली आहे. आता या ठिकाणी खडी साखर होती ज्याची मी मिक्सरवर फिरवून अशी पावडर करून घेतली आहे. साधारण 6 मोठे चमचे इतकी मी इथे खडी साखरेची पावडर करून ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. यामध्ये एक मोठा चमचा भरून सुंठ पावडर टाकायची आहे आणि एक छोटा चमचा ओवा आहे कच्चा, जे हातावर क्रश करून यामध्ये ॲड करायचे आहे. काही ठिकाणी यामध्ये बडीशोपसुद्धा ॲड केली जाते. फ्राय केलेले आता आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा सुंठवडा अगदी महिनाभर ठेवला तरीही खराब होत नाही, अतिशय पौष्टिक आहे. चैत्र महिन्यामध्ये सहसा हा सुंठवडा रामनवमी, हनुमान जयंतीला अवश्य केला जातो, त्यामुळे शरीराला अतिशय थंडावा मिळतो. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.